Satara शहरासह परिसराला मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास जोरदार पावसाने झोडपून काढले. यामुळे सर्वत्र पाण्याचे लोट वाहत होते. अशामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. तसेच रस्त्यावर विक्री करणाऱ्या विक्रेत्यांचे चांगलेच हाल झाले. राज्यसभेच्या उमेदवाराबाबत अजित पवार गटाची बैठक मंगळवारी रात्री पार पडली. या बैठकीला प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे हे नेते उपस्थित होते. राज्यसभा उमेदवाराबाबत बैठकीत चर्चा झाली. यावेळी राज्यसभेसाठी सातारा जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील यांच्यासह भुजबळ कुटुंबातून एक आनंद परांजपे, बाबा सिद्दीकी यांच्या नावाची चर्चा झाली. मिळालेल्या माहितीनुसार राज्यसभेची राष्ट्रवादीच्या वाट्याची एक जागा सातारा जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील यांना देण्याचा निर्णय निश्चित झाला आहे. नितीन पाटील हे वाई तालुक्याचे आमदार मकरंद पाटील यांचे भाऊ आहेत. पाटण तालुक्याला मंगळवारी दुपारी मुसळधार पावसाने झोडपून काढले. मल्हारपेठ निसरे भागात पावसाने चांगलीच हजेरी लावली. दरम्यान गेल्या 2 दिवसापासून पडत असलेल्या पावसामुळे कोयना धरणात पाण्याची आवक वाढली आहे. फलटण राखीव विधानसभा मतदारसंघात अनुसूचित जाती प्रवर्गातील सर्वाधिक लोकसंख्या असणाऱ्या बौद्ध समाजाला गेल्या 3 विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळालेली नाही. या विधानसभा निवडणुकीत बौद्ध समाजाला उमेदवारी मिळावी या मागणीसाठी 25 ऑगस्टला दुपारी 2 वाजता फलटण येथे बौद्ध समाज मेळाव्याचे आयोजन केल्याची माहिती ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक रमेश आढाव यांनी दिली. सातारा लोकसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला आल्याने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या बदल्यात राज्यसभेची जागा भारतीय जनता पार्टीकडे मागितली होती. ही जागा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला मिळाली असून या जागेवर आता जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील यांची वर्णी लागली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या गोटात आनंद द्विगुणित झाला आहे. वराडे तालुका कराड गावचे आराध्य दैवत असणाऱ्या खरजुली देवीची यात्रा प्रतिवर्षी श्रावणातल्या तिसऱ्या मंगळवारी भरवली जाते. परंपरेनुसार भाविकांनी यात्रेनिमित्त गर्दी केली होती. वराडे येथील डोंगर पायथ्याशी खरजुली देवीचे प्राचीन मंदिर आहे.
आरेवाडी, तालुका कराड येथे भर दुपारी बिबट्याने बंद शेडमध्ये घुसून शेळ्यांवर हल्ला चढवला. त्यामध्ये एक शेळी आणि तीन बकरी यांचा मृत्यू झाला. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तांबवेसह आरेवाडी परिसरात गत काही वर्षापासून बिबट्याचा वावर आहे. आरेवाडी येथे गुरवकी बेद शिवारात शेतकरी आनंद गणपती साळुंखे यांचे शेत असून या शेतातच त्यांची वस्ती तसेच जनावरांचे शेड आहे. दुपारच्या सुमारास शेडच्या बाजूचा पत्रा उचकटून बिबट्याने शेडमध्ये प्रवेश केला. या बिबट्याच्या हल्ल्यात एक शेळीसह तीन बकरी मृत्युमुखी पडले. सुपणे पुनर्वसित गावठाणाची रखडलेली अंतिम मंजुरी प्रक्रिया पूर्ण करावी तसेच टेंभू प्रकल्पबाधित शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला द्यावा, अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली. याबाबतचे निवेदन प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांना देण्यात आले. सातारा पुणे महामार्गावरील खंबाटकी घाटात ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात दुचाकी आणि ट्रकचा अपघात. या अपघातात एका युवकाचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद खंडाळा पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. ओंकार संतोष मराठे, वय 22 असे अपघातात मृत झालेल्या युवकाचे नाव. ओंकारने खंडाळ्याकडून साताऱ्याकडे जात असताना कोल्हापूर ते पुणे जाणाऱ्या ट्रकला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये दुचाकीला धडक बसून ओंकार याचा मृत्यू झाला. नांदगाव, तालुका कराड येथे तहसील कार्यालय कराड यांच्या माध्यमातून महसूल पंधरवड्याच्या निमित्ताने एक दिवसीय शिबिर आयोजित करण्यात आले. त्याला नांदगावसह पंचक्रोशीतील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यात 250वर लोकांचे विविध प्रश्न मार्गी लागले. शिबिराचे उद्घाटन पुरवठा निरीक्षक MS Ashtikar यांच्या हस्ते करण्यात आले. सोळशी व नायगाव, तालुका कोरेगाव येथील मंदिरातून चोरट्यांनी रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास देवाच्या पुरातन मूर्ती, मंदिरातील घंटा व अन्य साहित्य असा 23 हजाराचा मुद्देमाल चोरून नेल्याचा प्रकार उघडकीस आला. मंदिरात पुजारी पहाटे पूजेसाठी गेले असता सदरची चोरी झाल्याचे निदर्शनास आले. चोरीबद्दलची नोंद वाठार पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली. श्री बालाजी केमिकलच्या माध्यमातून रमेश उबाळे यांनी दर्जेदार बांधकाम साहित्य व रोजगार उपलब्ध करून देण्याबरोबर पर्यावरणपूरक काम हाती घेतले आहे. या प्रकल्पाला आपल्या शुभेच्छा राहतील, असे कृष्णा खोरे विकास महामंडळ उपाध्यक्ष महेश शिंदे यांनी कोरेगाव, तालुका लासुर्णे येथे सांगितले.
धोंडेवाडी, तालुका खटाव येथे रात्रीच्या सुमारास चोरीच्या उद्देशाने गावात घुसलेल्या चोरट्यांना ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. ग्रामस्थांनी जीवाची पर्वा न करता ज्या चोरट्यांना पकडून दिले त्या चोरट्यांवर तकलादू कारवाई करून नोटीस बजावून त्यांना सोडून दिल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आज कृष्णेचे पाणी माणगंगेतून वाहताना आपले सर्वांचे स्वप्न पूर्ण झाले आहे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी 15 वर्षाचा प्रदीर्घ संघर्ष केला. मतदारसंघातील जनतेचे आणि माता भगिनींचे आशीर्वाद कायम पाठीशी राहतील, असे प्रतिपादन आमदार जयकुमार गोरे यांनी केले. खटाव, वडूज, पुसेगाव, कुरवली, खातगुण या परिसराला सोमवारी सायंकाळी जोरदार पावसाने झोडपून काढले. गेल्या आठवडाभर तालुक्यात कमी अधिक पाऊस पडत आहे. सततच्या पावसामुळे नदी, ओढे, नाले तुडुंब भरून वाहत आहेत. आळंदी पंढरपूर मोहोळ या राष्ट्रीय महामार्गावर म्हणजेच पालखी मार्गावर वड, पिंपळ, लिंब अशा 1500 देशी झाडांचे वृक्षारोपण जिल्हा खनिज कर्म अधिकारी अमोल थोरात यांच्या प्रेरणेने व RKC infrastructure company व फलटण तालुका क्रशर संघटना यांच्या संयुक्त सहभागाने करण्यात आले. कांबळेश्वर, तालुका फलटण येथील कांबळेश्वर विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी चेअरमनपदी सौ सविता सुभाष भिसे, व्हाईस चेअरमनपदी गौतम ठोंबरे यांची बिनविरोध निवड झाली आहे. वीर धरण ओव्हरफ्लो झाल्याने नीरा नदीपात्रात सोमवारी 23,353 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला. जातीय सलोखा राखून चोऱ्या घरफोडीचे वाढते प्रमाण रोखण्यासाठी उंब्रज, तालुका कराड येथील पोलीस ठाण्याच्या वतीने जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली. मंगळवारी उंब्रज बाजारपेठ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर जनजागृती मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला.